Awaj Marathi news चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रामराम मंडळीच्या माध्यमातून आपण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती विविध मतदारसंघांचा आढावा घेतोय. मी आता सध्या आहे पारोडा एरंडोल मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे जे निवडणूक लढत आहेत ते डॉक्टर सतीश पाटील आपल्यासोबत आहेत. कार्यकर्त्यांसोबत त्यांचा प्रचार सुरू आहे आणि नुकतीच म्हणजे कालच शरद पवारांची सभा देखील या ठिकाणी पार पडली. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी जमा झालेला होता. आपण स्वतः डॉक्टर साहेब यांनाच विचारूयात की सध्या नागरिकांकडे त्यांना कसा प्रतिसाद मिळतो आहे?
अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद आहे. गेल्या 2-2.5 वर्षात महायुतीने केलेला कारभार, शेतकऱ्यांकडे झालेलं दुर्लक्ष, बेरोजगारीचा प्रश्न असे विविध मुद्दे आज या प्रचार सभेतून आम्हाला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या मालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, ज्वारीला नाही, मक्याला नाही, सोयाबीनला नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी हतबल झालेला आहे. आज कापूस आहे पण वेचायला मजूर मिळत नाही. 10 रुपये, 15 रुपये, 17 रुपये किलोनं जर कापूस वेचायला लागत असेल आणि त्यांच्या मालाला 6,000, 62, 64 असा भाव मिळत असेल तर ही उद्विग्नता आहे. आणि या सरकारने, महायुतीच्या सरकारने या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून जनतेचा प्रतिसाद आहे. काल पवार साहेबांची सभा झाली आणि गेल्या 15 दिवसात आम्ही जो प्रचाराला लागलेलो आहोत, प्रत्येक गावातून उत्स्फूर्त पाठिंबा महाआघाडीला दिसतो आहे. आणि म्हणून आज समोरचे आमदार जे होते या भागाचे आमचे आमदार, ते सांगायचे की 3,000 कोटीची कामं मी आणली. तर ज्या रस्त्याने तुम्ही आलात, मला सांगा की रस्ता 3,000 कोटी कशावर खर्च झाले? ना पाण्याचे प्रश्न सुटले, ना रस्त्याचे प्रश्न सुटले. एखादी सामाजिक सभागृह बांधणं, एखादी सुशोभीकरण करणं याला विकास म्हणत नाही. खऱ्या अर्थानं सामान्य माणसाचे प्रश्न आहेत की ते पाणी, आरोग्य, रस्ते, वीज या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका मतदारसंघाच्या आमदाराची असते. या मतदारसंघाच्या आमदारांना 5 वर्षात साधी आमसभा घेतली नाही. सामान्य माणसाचा आवाज जो काही या माध्यमातून त्याला न्याय द्यायचा असतो तो देखील लोकप्रतिनिधींना कळाला नाही. टक्केवारीच्या पलीकडे हे लोक जाऊ शकलेले नाही. प्रत्येक कामात टक्केवारी घेतल्या आणि टक्केवारीतच आता परत मुलाला उमेदवारी दिली आहे. जो काही पैसा गोळा झाला आहे त्यातून त्यांना असं वाटतं की माझ्या टक्केवारीतनं मी परत मतं घेईल, त्याच्यातून आमदार होईल आणि परत आमदारकीच्या माध्यमातून पैसा गोळा करील. आता लोक हुशार झालेले आहेत. सामान्य कार्यकर्ता, शेतकरी, मजूर हा सुद्धा आता यूट्यूबवर राहतो, फेसबुकवर राहतो, त्यामुळे त्याला काय चाललं आहे राज्यात हे सारे प्रश्न त्याला समजतात. त्यामुळे ही जी उदासीनता आहे या मतदारसंघात आणि राज्यात नक्कीच दिसेल.
सर, खरं जर बघितलं गेलं तर या काळामध्ये उमेदवारी करणाऱ्यांची संख्या बहुतांश प्रमाणे वाढलेली आहे. युती धर्म न पाळता त्यांच्या एटी पाटलांनी, जे माजी खासदार होते, त्यांनी देखील उमेदवारी दाखल केली आहे. तर या संपूर्ण परिस्थितीमध्ये नेमकी सतीश अण्णांची फाईट कोणासोबत आहे?
नाही, आता फाईट कोणासमोर आहे याचं उत्तर मला काही देता येणार नाही. आता दोनच पक्ष आहेत. एक महायुतीचा जो पक्ष आहे शिंदे गटाचे अमोल चिमणराव पाटील हे अधिकृत उमेदवार आहे आणि मी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे. आणि बाकीची काही मंडळी 11, त्याच्यामध्ये तुम्ही म्हटले ते एटी नाना पाटील असेल, बाकीची मंडळी असतील, डॉक्टर हर्षल माने असतील, संभाजी पाटील असतील, ही सगळे अपक्ष उमेदवार. आजकाल गणित असं होऊन गेलं आहे की खोक्यानं पैसे कमवा, इकडनं तिकडनं पैसे कमवा आणि पैशातनं उमेदवारी करा. याचा अर्थ असा आहे की पैसा कमवला तो जनतेत वाटला की प्रत्येकाला असं वाटतं की मी आता आमदारच झालो, खाली काहीच नसतं. पण पैशाच्या जोरावर या सगळ्या उमेदवाऱ्या दिसत आहेत. त्यामुळे कोणावर टीका करण्यापेक्षा सामान्य माणसाला कळतं आहे की आता आपल्याला 5 वर्ष कोण सालदार नेमायचा आहे. एखादी चिकना चोपडा सालदार लोकाला परवडणारा नाही, तो काम करणारा पाहिजे, झाडू हातात घेऊन काम करणारा पाहिजे, त्याला बाकी सारी कामं आली पाहिजे. पण आता या बाकीच्या 12मध्ये तसे प्रकार दिसत नाही. त्याच्यात सतीश अण्णासारखा सालदार, मागच्या काळातला अनुभव असलेला सालदार लोकांना माहीत असल्यामुळे आता मला वाटतं सतीश अण्णाच आपला खरा सालदार आहे, यालाच सालं लावलं पाहिजे अशी भूमिका लोकांची आहे.
अगदी खरं आहे. धन्यवाद अण्णासाहेब. एकंदरीत अण्णासाहेबांनी आपल्या या विकासात्मक विषयाची भूमिका देखील मांडली आणि त्याचप्रमाणे खोक्यांवाले आमदार हवे की सर्वसामान्य नागरिकांमधला आमदार हवा हे देखील स्पष्ट केलं. जळगावहून अभिजित पाटील.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.